आनंदाची आणि मोठी अशी बातमी आहे लडक्या बहिणींना दोन ते तीन दिवसांत डिसेंबरचा हफ्ता मिळणार आहे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी साम टीव्ही ला माहिती दिली आहे लाडक्या सध्या सोशल मीडियावरती विविध चर्चा योजनेचे निकष काही बहिणी अपात्र ठरणारे विविध चर्चा होत्या त्यामुळे लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार अशी धाकधुकही लागली होती मात्र आता सुधीर मुनगंटीवार यांनी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना गुड न्यूज दिली आहे येत्या दोन ते तीन दिवसांत लाडकी बहिणीचा डिसेंबरचा हप्ता जमा होणार आहे स्वतः व्यक्तिगत अजितदादांशी चर्चा केली आणि आता ईपीसी अपेक्षित आहे एक दोन दिवसामध्ये आणि लाडक्या बहिणींचा हप्ताही या दिवसात म्हणाले पण आता या सर्व कामात व्यस्त असं काही थोडेसे काही टेक्निकल आर्थिक ज्या काही गोष्टी आहे पण कुठेही मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींना हे आश्वस्त करू इच्छितो की आपल्या हे पैसे